नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मम्मी मस्तपैकी स्वयंपाक करते. गेल्या पाच सहा रोजच करते.
आजच नाही, रोजच करते.
गेल्या पाच सहा दिवसापासून ऋतुवाहिनी, तुमची भूमिवाहिनी हे जायले माहेरी आहे ना मम्मी?
हो, तसं काही नाही, मी जेवण वगैरे बनवू शकते. सगळं काम मी हँडल करते.
सगळं काम मम्मी हँडल करते. तर मित्रांनो, आणि त्याच्या दांडिया चालू आहे ना, तर आमच्या दांडियाचे कपडे इतके पडतात इतके पडतात मम्मीला. तर बिचारी मम्मी धुते आणि मशीनला पण थोडा प्रॉब्लेम आलाय. पण आमची मम्मी खरंच लय काम करते आहे ना.
मला घाण आवडत नाही ना घरामध्ये, तो प्रॉब्लेम आहे माझा. मग काय, माझं दुखलं तरी मी पागल बाई करणारच, अशी माझी सवय.
हा करणारच. आणि तर मित्रांनो, आज मम्मीने मस्तपैकी आकोट वगैरे लावलेलं नाही, कारण की स्वयंपाक करताना तिने आज पहिल्यांदाच आकोट लावलं नाही.
<laughs>
म्हणजे लावत असते ती आकोट.
तसं नाही, काय झालं काय झालं माझी ती मिसरी आहे ना, ती माझ्याकडून जास्त जळाली.
हा हा
जळाल्यानंतर काय होतं, ते तोंडाचे पोपडे निघतात, म्हणून मी लाव
म्हणजे हा प्रॉब्लेम आहे का? हा
म्हणून साठी तर मी मिसरी लावली नाही.
मस्त बघा शेंगदाणे.
तर मी आत्ता इथं काय बनवणार आहे तुम्हाला सांगू का? आज खूप दिवस झाले, खूप दिवस झाले झिरकं बनवलं नव्हतं. झिरकं म्हणजे शेंगदाण्याचं. आणि हा मित्रांनो, सगळ्या माझ्या बहिणींनो, तुम्हाला सर्वांना माझं एक सांगणं आहे. माझा फॉल्ट नाही आहे तो, मी व्हिडिओ काढत नाही करून रेसिपीचा, की माझे मुलं माझे व्हिडिओ काढला तर तुमच्यापर्यंत तर माझा रेसिपीचा व्हिडिओ येणार आहे.
अजय देवा.
तर हा, कृपया करून तो माझा फॉल्ट नाही हेच तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे मला.
हा अजून
सही बात आहे ना?
सही बात आहे.
आता भारी वाटलं मला, यांची कंप्लेंट करायला भारी वाटतं.
ती इतकी खतरनाक आहे ना, तिने बसल्या बसल्या ना असं गोल्ड बोलून नाही का टोमणा दिलाय आम्हाला.
हा.
तर मित्रांनो, लवकरात लवकर मम्मीचे युट्यूब व्हिडिओ चालू करणार आहे. तर मस्तपैकी मम्मीने शेंगदाणे भाजले, डायरेक्ट दोन किलो शेंगदाणे मम्मी एकदाच भाजले.
कसं तुम्हाला सांगू का माझं काम तर तसं नाही. आत्ताही माझ्या घरामध्ये आम्ही नाहीये म्हणजे काय, दोन मुली नाहीये फक्त, आम्ही सात माणसं आहे आत्ताही घरामध्ये.
तरी पण
ते बी सात माणसं म्हणजे किती जण?
हा म्हणजे कसं, राजू मामा पिऊ पण धरली मम्मीने माहिती आहे का.
हा हा,
त्याच्यानंतर राजू मामाचा मुलगा आलाय समीर, तो दोन दिवस आहे.
तो दोन दिवस आहे, चार पाच दिवस जाणार आहे उद्या तो.
हा
तरी पण आहे मला काम चालू राहतात, तसं काय मला कंटाळा नाही, असं मी थकले पण नाही. माझा कमरेचा फॉल्ट आहे तो जरा.
हम्म.
आणि माझं सांग,
आणि मम्मीची कंबर अजून पण दुखते मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट अशी की मम्मीला एक तो एक डब्बा चालू आहे मोठा, तो डब्बा खावाच लागतो कंटिन्यू. तो कॅल्शियमचा डब्बा आहे, बरोबर ना?
हो तो
मुला लागला.
ऑफकोर्स.
अरे वा, तू मम्मी.
तुम्हाला सांगते, मला दर महिन्याला माझे मुलं, महिन्यालाच म्हणते, वीस दिवसाला तरी मला अडीच हजार रुपयाची नुसती प्रोटीन पावडर असते मला रोज दुधात.
हा
आणि काय झालं तुम्हाला खरं सांगू का, इथं आल्यापासून आहे ना मला दूधच भेटत नाही टायमावर.
हा, कारण की इथे आहे ना डेअरी वगैरे जवळ नाहीये आणि लय लांब पाय पाय जावं लागतं.
हा,
हा
आणि खूप सारा कंटाळा करतात दुकानात जायचा.
मग आता दुकानात तीनदा तीनदा.
तर आता काय आणलं, दूध पिशवी आणून ठेवलेली आहे.
हा मशीन लय वाजत होती का?
लय वाजत होती काय, ती सारखी चालूच राहते, पाणी सर्व त्याच्यावरच आहे आणि चालूच राहतं माणसाचं काम धंदे येते.
हा ना, कधीशी वाजत होती. हम्म. आणि मम्मी झिरकामध्ये तू काय काय टाकणार आहे आज?
मी रेसिपी दाखवणार आहे, माझ्या झिरक्याची रेसिपी नाही गेली अजून, नाही गेली तर मी सांगणार कसं.
हा, झिरक्याची रेसिपी नाही ना केली अजून. तर झिरका म्हणजे काय मित्रांनो, तर पिवळं पाणी शेंगदाणे कुटून, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता आहे का, कढीपत्ता आहे, त्यानंतर हिरवी मिरची एकदम कुटून आहे, त्याच्यानंतर अजून काय आहे
हा, मग सगळंच असतं, सगळं सगळं काही आहे.
सगळं काय आहे. तर मम्मी आमचं तुम्हाला सांगू का, कपडे किती बघा धुवायचे राहिलेले, मी तुम्हाला दाखवून देतो एकदा. तर हे बघा इकडे पूर्ण असे एवढे कपडे राहिले, कारण की आम्ही तीनदा तीनदा जातो.
धुतले मी, धुतले ते वाळत घालायचे मला, समजलं का?
हे धुतले मम्मी. <laughs>
बाहेर धुतले हाताने, फक्त पाणी काढलं आपल्या मशीन मध्ये.
हा हा, तर इथं माझी रुपा.
हा हा, हे सगळे वाळलेले कपडे ते घडी घालायचे, एवढे वाळलेले नाही, पाऊस येतोय ना, तर म्हटलं माझं आवरलं का आपण कपडे सुकत घालूया मस्त पैकी.
दरवर्षीप्रमाणे या वर्षी आम्ही काही दांडिया खेळलो नाही आमच्या घरी, कारण की का कारण की ह्या मुली जायले माहेरी, त्याच्यामुळं नाही.
माहेरी माहेरी
आणि ही पिओ ही नुसतं आळशी आहे, नुसतं आळशी. तुला आहे ना आळस तुझाच घाल, अक्का पूर्ण आळस घाल तुझा.
नाही, आळशी बिळशी काय नाही, ती झोप भारी येते.
हा आळशीच आहे ती, नुसतं तिला झोपायला लागत आणि रात्रीची भूक ती चार चार वाजेपर्यंत. आ कळत नाही तुला पिओ.
तिची जागा इथं बसायची.
हा ती जागा बरं का, तिथं बसायची जागा तिची. तर मित्रांनो अजून मग अजून काय दाखवायचं म्हणले तू? हा घट दाखवायचंय
अं, काय दाखवायचं? काय नाही, दाखवायचं तर दाखवू शकते.
काय नाही, दाखवा आपण शेवट दाखवा.
हा
तर पलीकडच्या साईडला विनायक भाऊ, तुम्हाला बघायचं विनायक भाऊ काय करतोय. समीर उघड. हा तर बघा इकडं आहे Sameer. Hi Sameer, how are you?
hi, नमस्कार नमस्कार. आपल्या भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे वा.
हा, सकाळ झालं.
तर हा आहे राजू मामाचा मुलगा.
सॉरी, सबस्क्राईब करा.
तुझं पूर्ण नाव सांग.
समीर राजू उदमले.
ओ तर समीर समीर मस्त पैकी तुम्हाला सांगतो मित्रांनो, समीर इतका भारी दांडे खेळतो ना.
आ- आ- ना ना आपलं पण एक चॅनल आहे समीर उदमले नावाचं, त्याला पण सपोर्ट करा.
हा सपोर्ट सपोर्ट करा त्याला, सपोर्ट करा. कसलं हा. तर इकडं आहे विनायक भाऊ. तर विनायक भाऊ कसं वाटतंय, वहिनी ऋतू वहिनी घरी नाहीये, एकदम व्यवस्थित मजा आहे ना?
एकदम व्यवस्थित वाटतंय. काय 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 अडचण नाही, एकदम व्यवस्थित चालू आहे टाकाटक मध्ये.
दांड्या बिंड्या मस्त जोरात खेळतो विनू भाऊ पण.
हे काय आता आवडतोय मस्त तोंड पाहिजे
हा कसला आवाज राहिला शिर, हा किड्याचा आवाज आहे कसला तरी.
अरे तो याचा आवाज आहे तो
हा
समोर दोस्त आलाय,
नागतोडा. अरे नाही रे, नागतोडा आहे तो.
ना नागतोड्याचा आवाज आहे. तर बघा मस्त पैकी एकदम साफसुथरं, मम्मीने एकदम घर साफसुथरं ठेवलंय, तसे पुरी पण ठेवतात, पण मम्मीनी पण ठेवले.
आता आवडतोय. हम्म.
मम्मी एकटी एकटी जवळपास किती स्वयंपाक करावा लागतो. ही बघा माझी रूम, माझी रूम पण एकदम साफसफाई करून ठेवली आहे. माझी रूम मीच आवरत असतो. तो बघा तो टेडी, तो एसी. हा काय म्हणे मम्मी, तुला अजून एक सांगायचं माहिती आहे का? तुला दांड्या खेळायला कोणीच घेऊन गेलं नाही ना, मलाच न्यायचं.
उद्या येणार, उद्या.
उद्या दांड्या खेळणार आहे मम्मी. आहे अजून दोन तीन दिवस दांड्या आहे, पण तू घरात खेळून दाखव ना.
आज येणार होते पण मला आज खूप सारं काम आहे.
आज काय काय काम आहे तुला सांग.
माझं काम करताना कोणी व्हिडिओच नाही काढत.
अगं
माझ्यासारखं काम ह्या घरात कुणालाच नाही.
मला आहे ना मम्मी.
खरं सांगते तुम्हाला, यांच्या बुटा सगट, यांचं सगळं इथून तिथून सगळं काढण्या सगळं
हम्म मम्मी काल माझ्या मम्मीने बुट धुतले, मम्मीला मी पन्नास रुपये दिले. दिले की नाही?
खोट
नाही बोलायचं तू.
पागल.
बघ चंदन करायले.
आतापर्यंत तू काय मला पन्नास रुपये देत आला का? जलमतापासून तुझं सगळं करत आले का रे?
चल मम्मी पन्नास रुपये तुला पन्नास हजार रुपये देतो मी. हा पण आता नको मागू.
पण आता माझं इच्छा आहे की तू करायचं.
मी करायचे माझे माझे बुटं मी धुवायचे.
हम्म
चालेल, मी अजून एक बायको करतो बुटं धुवायला.
काय गरज नाही बायको करायची तर बस झाली ती भूमी एकटी.
बस झाली का? नाही अजून एक बायको करतो मी. हा मम्मी म्हणती अजून एक लग्न केल्यानंतर तुझं काही खरं नाही बाबा.
माझं काय खरं नाही.
माझं
आता मम्मीला सगळं शिकवलं, आता तिला कधी शिकवणार? आणि थोडी आपला जीव लागणार आहे बिचारी. व
तर मित्रांनो तिकडे काय ठेवले तू? भात. हा इकडे भात ठेवलाय. इकडे मम्मी बघ कशी गुलकंद हसती, लय भारी हसती बरं का.
शेंगदाणे खाऊ राहिले आज पहिल्यांदा.
आणि मित्रांनो काल मम्मी माझ्यापाशी आली रडत रडत नाही का, मला म्हणते की संदीप माझी लय कंबर दुखते. तर मित्रांनो पटकन मम्मीला मी गोळ्या नाही आणल्या, कारण की मम्मीच्या पहिल्या गोळ्या चालू आहे. त्या गोळ्या संपल्यानंतर परत एकदा दवाखान्यात घेऊन जायचं मम्मीला. हा तर एक कोणतं तरी एक हॉस्पिटल आहे पुण्याला, तिकडे जाणार आहे मम्मीला घेऊन मी लवकरच.
सच्ची ती हा
संचिती करून हॉस्पिटल आहे, तिकडे मम्मीला मी घेऊन जाणार आहे लवकरात लवकर. थोडे पैसे जास्त लागतात पण माझी मम्मी क्लिअर होऊन जाईल. आणि माझी मम्मी क्लिअर झाल्यानंतर मला कसलीच अडचण नाही. ओके ओ
मी तिथं तिथं नाही जाणार आहे मी, मी मनोहर धामला जाणार आहे.
कुठे जाणार आहे तू? <laughs> तर मित्रांनो युट्यूबला भरपूर असे व्हिडिओ येतात, मग मम्मी बघत असती स्वतः इकडे घेऊन चल ना मला, आता बघितलं सगळे बरे होतात.
मनोहर धामला मला तिकडच जायचंय, मनोहर धामलाच जायचंय मला, बाकी कुठंच नाही जायचं.
जाऊ मम्मी तुला घेऊन जाऊ.
तिथं बरं होऊन येतं. मग मी किती वर्ष तरी जगन यांच्या संग, नातवंड बघन अजून.
अगं मम्मी अजून खूप जागायचंय तुला, असं म्हणू नको जगायचंय का मारायचंय असं नाही म्हणायचं.
माझी कंबर इतकी दुखत असे तुम्हाला काय सांगू का, हारते मी जीवनामध्ये, पण मी झोपतच नाही कधी.
असं हरून चालणार नाही मम्मी. जिंको किंवा लढो असं करायचं, हरून चालायचं नाही.
नाही, ज्या दिवशी दुखणार ना त्या दिवशी रडत असणार फार.
हा मग लय रडत बसती माहितीये का.
हम्म
मग म्हणजे संध्या संध्या वा दुखतंय.
सगळ्यांना पाय द्यायला लावणार मी.
हा तर चला मित्रांनो हा आता व्हिडिओ इथे स्टॉप करतो.
हम्म.
आम्हाला आवरायचं आणि आम्ही निघणार आहे दांडिया खेळायला. चला तर मग बाय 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 कर बाय.